नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मतदान कार्ड असणाऱ्या सर्वांना मिळणार सोळा हजार रुपये वाटप. हे वाटप सुरू झालं आहे. ज्या लोकांकडं मतदान कार्ड आहे आणि ज्याचं कार्ड पोस्ट ऑफिस आणि आम्ही जे सांगणार आहे त्या बारा बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला आता मतदान कार्डावर सोळा हजार रुपयांचं वाटप सुरू झालं आहे. तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे, पण त्यासाठी त्याला अट घातली आहे. बारा बँका कोणकोणत्या आहे त्या बघा. तुम्हाला आता सोळा हजार बँक खात्यावर कसे मिळवायचे ते बघा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आजपासून हे सोळा हजार रुपये वाटप सुरू होत आहे, त्यामुळे लोकांची गर्दी होताना दिसत आहे. ज्या लोकांकडे मतदान कार्ड आहे त्यांच्यासाठी खुशखबर आहे. सोळा हजार रुपये मिळणार वाटप सुरू झाले आहे, त्यामुळे हे पैसे नक्की मिळवा. ज्या लोकांकडे मतदान कार्ड आहे, ज्याचं बँक खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे, ज्यांचं बँक खाते स्टेट ऑफ बँक ऑफ इंडियामध्ये आहे, त्याचबरोबर bank of India, Canara bank, UCO bank, bank of Maharashtra म्हणजे ज्या बारा तेरा राष्ट्रीयीकृत बँका आहेत त्या बँकामध्ये जर तुमचं खातं असेल आणि तुमच्याकडे मतदान कार्ड असेल, तसेच मतदान कार्ड व्यतिरिक्त अजूनही महत्त्वाचे आठ डॉक्युमेंट असणे खूप आवश्यक आहे, तर तुम्हाला सोळा हजार सोळा हजार रुपये मिळणार होते. पण सोळा हजार रुपयाचं वाटप सुरू झालेलं आहे. ही योजना आहे ती दोन हजार तेवीसपासून सुरू आहे, परंतु कोणालाच या योजनेची माहिती नव्हती. त्यामुळे मी तुम्हाला हे सोळा हजार मिळव मिळवण्यासाठी अर्ज कुठं करायचा, कागदपत्र कोणकोणती लागणार आहे, सर्व डिटेल्समध्ये सांगणार आहे. त्यामुळे अर्ज तुम्हाला एक काम करायचं आहे. मग हे काय काम करायचं आहे तर पोस्टात जाऊन किंवा तुम्ही जिथं खातं काढले आहे तिथं जाऊन अर्जंटमध्ये तुम्हाला एक काम करायचं आहे. त्यामुळे त्यामुळे अर्जंट तुम्ही हे काम करून घ्यायचं आहे. त्यामुळे लगेच तुम्हाला पोस्ट ऑफिसात किंवा तुमचे बँक खाते ज्या ठिकाणी आहे तिथं ज तिथं जाऊन हे काम करायचं आहे किंवा परवा दिवशी पण तुम्ही हे काम करू शकता आणि सोळा हजार रुपयांचा लाभ घेऊ शकता. बँकेत किंवा पोस्टात ज्या ठिकाणी तुम्ही खाते खोलले आहेत तिथे जाताना तुम्ही फक्त मतदान कार्ड आणि दोन कागदपत्र घेऊन जायचं आहे. तुम्हाला आता सोळा हजार रुपये मतदान कार्डावर मिळणार आहे. मग हे पैसे कसे मिळणार आहे, योजना नेमकी कोणती आहे, योजनेची पात्रता काय आहे, कसे बारा बँक खात्यात पैसे येतील, कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाहीत, पोस्टात पैसे येतील का, कोणत्या लोकांना पैसे मिळणार नाहीत, बँक खाते कधी ओपन केलं पाहिजे, कशासाठी खुले बँक पाहिजे, अगदी डिटेल माहिती सांगत आहेत.
मित्रांनो, योजना जुनी आहे पण भरपूर लोकांना याची माहिती नसल्यामुळे तुम्हाला याचा लाभ मिळत नाही. फक्त मतदान कार्ड तुमच्याजवळ असेल तर हे सोळा हजार रुपये तुम्हाला तुमच्या बँकेत मिळणार आहेत. त्यामुळे आता तुम्हाला अर्जंट एक काम करायचं आहे, लगेचच बँकेत हे पैसे येणार आहे. काय प्रक्रिया करावी लागेल संपूर्ण सविस्तर माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हाला सोळा हजार रुपये लवकर मिळतील. चला तर मग सुरू करूया मित्रांनो हा व्हिडिओ. तुमच्या जिवलग मित्रांना नक्की पाठवा, त्यांना पण याचा लाभ घेऊ द्या. ज्या लोकांकडे मतदान कार्ड आहे म्हणजेच वोटिंग I D आहे ही यांना मिळणार सोळा हजार रुपये. कोणत्याही बँक खात्यामध्ये खाते असू दे, पोस्ट ऑफिस तसेच तेरा नॅशनल बँक आहेत. आता त्यांची नावे देखील आपण सांगितलेले आहेत. तर त्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्ही एक प्रक्रिया करून तुम्ही अर्जंट खाते उघडू शकता आणि लगेचच रुपये सोळा हजार मिळवण्यासाठी पात्र होऊ शकतात. अर्जंट तातडीची सूचना आहे, कारण ही योजना खूप महत्त्वाची आहे. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये ही योजना होती सुरू केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ही योजना सुरू करण्यात आली होती. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देखील योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांना देखील सोळा हजार रुपये त्या ठिकाणी मिळालेले आहेत. तर काय योजना आहे, प्रत्येकाचा याचा लाभ कसा मिळेल, वोटिंग I डीसोबत दोन ते तीन कागदपत्र आणि अजून लागणार आहे, यासाठी वयाची अट काय आहे, कसा अर्ज करायचा आहे, कुठे जमा करायचा अर्ज आहे, तात्काळ पैसे कसे मिळवायचे याविषयी अत्यंत जलद माहिती तुम्हाला देत आहे. कारण की आता उद्या योजना अजून पुढे चालू राहीलच, परंतु तुम्ही लवकरात लवकर जाणून घ्या आणि लवकरात लवकर या सोळा हजाराचा लाभ घ्या. आता बघा, मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत गुंतवणुकीसाठी दोन वर्षाच्या कालावधीसाठी एक विशेष योजना सुरू करण्यात आली होती दोन हजार तेवीसमध्ये, पण एवढा याचा प्रसार झाला नाही. लोकांना समजले नाही की ही योजना आलेली आहे. त्यामुळे आता सोळा हजार रुपये त्या ठिकाणी तुम्ही मिस होऊ शकतात. वोटिंग I डीवर जर तुमच्याकडे असलेले मतदान कार्ड असेल तर तुम्हाला सोळा हजार रुपये दिले जाणार आहे. आता या योजनेचं नाव काय आहे, याची पात्रता काय आहे आणि कोणत्या लोकांना हे पैसे मिळतील, कोणत्या बँके खात्यात असावे, सविस्तरपणे जाणून घेऊयात. सगळ्यात आधी जाणून घेऊया की या योजनेचं नाव काय आहे. या योजनेचं नाव महिला सन्मान बचत प्रमाणपत्र आदी योजना. एक रक्कमी लघु बचत योजना आहे. या योजनेचा लाभ तुमच्या घरातील कोणतीही महिला घेऊ शकते, ज्याच्याकडे वोटिंग कार्ड असले पाहिजे. तुमच्या घरातील ज्या महिला किंवा मुली असतील त्यांच्याकडे ही योजना आहे. ज्या मुली अठरा वर्षापेक्षा खाली आहे त्यांच्या नावेही पालक व त्या ठिकाणी खाते उघडू शकता. दोन वर्षासाठी कालावधी असणारी योजना आहे आणि तिच्यावर मिळणारा व्याजदर हा सात पॉईंट पाच टक्के आहे. पहा, या योजनेत तुम्हाला गुंतवणूक करायची आहे. मग यासाठी तुम्हाला कमीत कमी एक हजार त्याच्यामध्ये गुंतवणूक करायची आहे आणि जास्त पैसे त्यांच्यामधून तुम्ही मिळवू शकता. मग कसा हा सोळा हजार रुपयाचा लाभ घ्यायचा आहे ते बघा. तुम्ही यामध्ये गुंतवणूक एक हजार रुपयेपासून करू शकता. तर समजा आता पहा, ही शंभर टक्के सुरक्षित योजना आहे. ही वैशिष्ट्यपूर्ण कोणतीही महिला यामध्ये खाते उघडू शकते. लहान मुलगी असेल तर उघडू शकते किंवा मोठी व्यक्ती असेल तरी पण उघडू शकते. आता पहा, दोन लाख तुम्ही यामध्ये गुंतवणूक करू शकता. मग यामध्ये यामधून तुम्हाला सोळा हजार कसे मिळतील? तर आता हा व्याजदरही तुम्हाला चांगला मिळणार आहे, तो म्हणजे सात पॉईंट पाच टक्के व्याजदर आहे. तुम्ही यामध्ये गुंतवणूक एक हजार रुपयापासून करू शकता. खरं वैशिष्ट्य म्हणजे एक स्त्री एकापेक्षा जास्त खाती यामध्ये उघडू शकते. म्हणजे तुम्हाला आता सोळा हजारपैकी बत्तीस हजार पण मिळू शकतात, बत्तीसपैकी चौसष्ट हजार रुपये पण मिळू शकतात. म्हणजे आता तुम्हाला अधिक पैसे कसे मिळतील ते बघा. त्यासाठी नेमकी प्रोसेस तर कोणती करावी लागणार आहे ती बघा. ज्या महिलांना अठरा वर्ष पूर्ण केले आहे त्यांना हा लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या महिलांना अठरा वर्ष पूर्ण केले आहेत त्यांना यात खाते उघडता येणार आहे. मग यासाठी कागदपत्रे कशी मिळवायचे, ते कागदपत्र काय आहे ते पहा. आता यामध्ये तुमचा पासपोर्ट आकारचा दोन फोटो, तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि लक्षात ठेवा यामध्ये पॅन कार्ड सोबत ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. तुमचा पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स, नंतर मतदान ओळखपत्र किंवा मतदान कार्ड तुमच्याकडे असणे बंधनकारक म्हटले आहे. त्या ठिकाणी तुमचा एक पत्त्याचा पुरावा लागणार द्यावा लागणार आहे. यासाठी फॉर्म काय आहे पहा. फॉर्म तुम्ही कोणत्या बँकेत देणार आहे, यामध्ये फक्त तेरा राष्ट्रीयीकृत बँकच चालणार आहे. आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले आहे, जर आपण लाडकी बहीण योजनेसाठी त्यामध्ये खाते उघडले असेल तर तुम्ही त्यामध्ये लगेचच खाते ओपन करू शकता आणि सोळा हजार रुपयेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, असेच न असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असल्यास तर सबस्क्राईब करून घ्या.